पाटील बायोटेकचं ब्रीदवाक्य आहे, आम्ही आनंद पेरतो. तर त्यांचे उत्पादन प्रोडक्ट वापरून खरंच आज शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. मी आशा करतो की पाटील बायोटेकने असाच आनंद शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आणो आणि त्यांचे आज जो शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे त्याच्यात अजून श्रेय हे कंपनीचे, पाटील बायोटेक कंपनीचे प्रतिनिधी यांचं पण आहे. त्यांनी आमच्या प्लॉटवर वेळोवेळी व्हिजिट करून आमच्या पिकाला काय कमी आहे, काय जास्त झालं हे वेळोवेळी मार्गदर्शन करतात. तसेच काही प्रॉडक्ट असले तर ते आम्हाला बांधापर्यंत पोहोच करतात. नमस्कार, माझं नाव पंकज सुरेश कारले, राहणार खोपटी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर चौऱ्याण्णव. मागील पंचवीस वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये अद्रक झालं, केळी झाल्या, कलिंगड, कांदा, गहू असे ऊस हे पिकं घेत होतो. पारंपरिक पद्धतीनं करीत असताना आम्हाला असं जाणवलं की जमिनीचा पोत हा खराब होत चालला होता, उत्पन्न कमी येत होते, जमीन शारपड होत चालली होती. त्यामुळे आम्ही काहीतरी नवीन शोध घेण्यासाठी आम्ही पाटील बायोटेककडे वळलो. पाटील बायोटेकचे उत्पन्न वापरत असताना असं जाणवले की आमचे एकरी उत्पन्न वाढले. साधारणतः अद्रकमध्ये दहा बारा टनापर्यंत आम्हाला उत्पन्न येत होते एकरी. आता दोन ते तीन टनाने आमचे उत्पन्न वाढले. आता आमचे एकरी उत्पादन चौदा ते पंधरा टनापर्यंत गेले. तसेच केळी पिकामध्ये पारंपरिक पद्धतीने आम्हाला पंचवीस टनापर्यंत साधारणतः उत्पादन येत होते. आता तेच उत्पादन वाढून पस्तीस ते चाळीस टनापर्यंत आम्ही एकरी उत्पादन काढतो. मागील तीन वर्षापासून आम्ही पाटील बायोटेकचे प्रोडक्ट हे गहू, केळी, कलिंगड, अद्रक या पिकामध्ये वापरत होतो. आता या तीन वर्षापासून आमचे या पिकातले उत्पादन अपेक्षापेक्षा चांगले वाढलेले आहे. मागच्या वर्षी आम्ही एप्रिल महिन्यामध्ये पाटील बायोटेकचे केळी रोप दोन एकर क्षेत्रासाठी एकोणतीसशे तीन तीन हजार रोपे बुकिंग केली आणि ऑगस्टमध्ये पंधरा ऑगस्टला या दोन एकर क्षेत्रामध्ये केळी पिकाची लागवड केली. या केळी पिकात आम्ही सहा बाय पाच असे सहा बाय पाच या श ला अंतर ठेवून लागवड केली आहे. दोन लॅटरमधले अंतर सहा फूट आणि दोन केळीतले अंतर हे पाच फूट ठेवले. ह्या के ह्या क्षेत्रामध्ये ला लाग केळी लागवड करताना आपण पहिल्यांदा बेसल डोस टाकला. बेसल डोसमध्ये आपण दोन डी ए पी, त्यानंतर पाच किलो रिलीजर, वीस किलो हॉर्टिकल्चर स्पेशल हे बेसल डोसमध्ये टाकले. त्यानंतर केळी लागवडीनंतर आपण पाचव्या दिवशी त- पाट सचिन म्हसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पहिली ड्रिंचिंग ही अमृत किट आणि पाच किलो एकोण एकोणीस या याची घेतली. त्यानंतर दुसरी आळवणी ही आपण एन पी के कॉन्सो प्लस मायकोझोन याची घेतली. त्यानंतर आपण तिसरी आळवणी ही ह्युमॉल गोल्ड प्लस पाच किलो एकोण एकोणीस. ह्या केळी क्षेत्रात आपली पोयटा माती आहे. पोयटा माती असल्यामुळे आपण जी आपण आळवणी केली त्यामुळे ही जमीन भुसभुशीत होते, मुळाला मुळ्यांची संख्या वाढते. आपण एम पी के कॉन्सो वापरल्यामुळे खतांचे अपटेक होते. पाटील बायोटेकचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे आज केळीचा बुंदा हा चांगला झाला. आज आज सहा महिन्यानंतर केळीचा खोडवा खोड हे अडोतीस ते चाळीस इंचापर्यंत गेलेला आहे आणि पानाची साईज ही सहा ते साडेसहा फुटापर्यंत गेलेली आहे. आणि आज एवढ्या उन्हाळ्यातसुद्धा ग्रीनरी ही टिकून आहे. भविष्यात कमळ ही चांगलं येईल आणि कोणत्याही प्रकारची आधार द्यायची सुद्धा या केळीला गरज नाही आणि या स्कर्टिंग बॅगची सुद्धा इथे गरज पडणार नाही. आणि ब पुढे चालून आपल्याला या पिकाचा खोडवा निडवा सुद्धा चांगल्या प्रकारे घेता येईल. पाटील बायोटेकचे जे आपण रोप आणले ते सशक्त आणि निरोगी होते, त्यामुळे असा फायदा झाला का अतिरिक्त खर्च जो येतो व्हायरस फ्री रोपं असल्यामुळे या बागेत तुम्हाला कोणतंही व्हायरसचं झाड सापडणार नाही किंवा मर झालेलं सापडणार नाही. आणि त्यामुळे इथे आपण तीन हजार झाडं बसवली, त्यापैकी फक्त पन्नास झाडं तुम्हाला गेले इतर कारणाने गेलेले दिसतील. एकोणतीसशे पन्नास झाडं येथे उभं आहे. यामुळे माझा अतिरिक्त जो खर्च होता तो व्हायरसचा किंवा कीड येण्याचा, आळे येण्याचा हा पूर्णपणे कमी झालेला आहे. दरवर्षी आपण ज्यावेळेस केळीची बाग लावतो त्यावेळेस केळी उत्पादन निघस्तोवर दरवेळेस आपल्याला टेन्शन रा राहत होतं का केळी कशी येईल, घड नीट येतील की नाही येतील. पण पाटील बायोटेकचे रोपं आणि त्यांचे तंत्रज्ञान वापरल्यामुळे आता आपण टेन्शन फ्री झालेलो आहे. आणि मी पाटील बायोटेकचे धन्यवाद करतो की त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी चांगलं काम केलेलं आहे. मागील वर्षी आम्ही दुसऱ्या कंपनीचे केळीचे रोपे आणि पाटील बायोटेक तंत्रज्ञान वापर करून तीन हजार झाडामध्ये सत्तर टनापर्यंत उत्पन्न काढले होते. ह्या वर्षी आम्हाला असा अंदाज आहे का पाटील बायोटेकचे रोपे आणि त्यांचे तंत्रज्ञान वापरून हेच उत्पादन पंच्याहत्तर ते ऐंशी टनापर्यंत जाईल. त्यामुळे आमचं पाटील बायोटेकमुळे पाच ते दहा टनाचा हा अतिरिक्त फायदा होणार आहे. पाटील बायोटेकचे रोपे लावल्यामुळे आम्हाला एकरी पंधरा ते वीस हजार रुपये हा खर्च कमी झालेला आहे. आणि मागील वर्षी आम्ही पाटील बायोटेकचे उत्पादन वापरल्याने आणि इतरांपेक्षा दोन रुपये आम्हाला भाव हा चांगला भेटला. पाटील तंत्रज्ञान वापरल्यामुळे खर्च हा आम्हाला कमी आला आणि उत्पादन हे जास्त आलेले आहे.
मागील अ, तीन वर्षापासून मी पाटील बायोटेक तंत्रज्ञान आपल्या अ, आम शेतीत वापरतात. मी शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो, त्यांनी आपल्या अ, वा कमीत कमी एक एकर क्षेत्रामध्ये ट्रायल म्हणून पाटील ब- बायोटेकचा वापर करावा आणि अ, आपली कोणतीही अ, जमीन असो, पयटा असू द्या, अ, खडकाळ असू द्या, अ, काळी असू द्या, चोपण, प्रत्येक जमिनीत या तंत्रज्ञानाचा चांगला रिझल्ट आपल्याला येईल आणि आपल्या उत्पन्नात हमखास वाढ होईल.